गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर् गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना माझा साष्टांग दंडवत. या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आपण हा जो वाकयज्ञ करत आहोत तो यशस्वी व्हावा म्हणून त्या वाग्देवतेला मी साष्टांग प्रणिपात करते. आपण सकाळी एक सेशन घेतलेलं आहे आणि त्यात आपण बघितलेलं आहे की भगवंत कसे अवतरण झालंय, त्यांचं आविर्भवन कसं झालेलं आहे, ज्योतिर्लिंगाचं पहिलं आविर्भवन हे कसं झालंय हे आपण बघितलंय. आणि त्यानंतर आपण आता ही कथा पुढे नेत आहोत. हा संवादात्मक अशी ही कथा चाललेली आहे आणि ह्यात आपल्याला असं दिसून येतं की एक दिवशी शिव आणि सती वृषभावर बसलेले आहेत, नंदीवर बसलेले आहेत आणि त्रैलोक्यात हिंडण्यासाठी निघालेले आहेत. ते प्रथम भूलोकी आलेले आहेत. आता आधी कैलासावरनं निघाले आहेत, स्वर्ग वगैरे त्यांनी पादाक्रांत केलेला आहे, सगळं बघून झालेलं आहे आणि आता ते भूलोकी आलेले आहेत. जमिनीवरून प्रवास करता करता ते सागरापर्यंत गेले आणि तिथून पुढे नंतर त्यांनी दंडकारण्यात प्रवेश केलेला आहे. दंडकारण्यामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये अगस्ती ऋषींचा आश्रम होता. त्यामुळे शिवांना अशी इच्छा झाली की अगस्ती ऋषींकडून श्रीरामाची कथा ऐकावी आणि म्हणून शिव पार्वती दोघेही अगस्ती ऋषींच्या आश्रमात आलेले आहेत. ज्या वेळेला जगतपिता आणि जगतमाता आपल्याकडे आले त्यावेळेला अगस्ती ऋषींना अतिशय आनंद झालेला आहे. त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांना आसन दिलेलं आहे बसायला, त्यांची पाद्यपूजा केलेली आहे आणि त्यांचं चरणतीर्थ आपल्या मस्तकावर धारण केलंय. आणि अगस्ती ऋषी विचारतायत, भगवंता कसं काय येणं केलं, काय काम काढलं तुम्ही, काय तुमची इच्छा आहे, तुम्ही काय अपेक्षा करतात माझ्याकडनं? तर त्यावेळेला त्यांनी सांगितलंय की हे अगस्ती ऋषी, मी तुमच्याकडे तुमच्या मुखातून श्रीरामकथा ऐकण्यासाठी आलेलो आहे. अगस्ती ऋषींना सुद्धा आनंद झाला की स्वतः माता पिता दोघंही आलेले आहेत आणि त्यांना आपल्या मुखातून श्रीरामकथा ऐकायची आहे. त्यामुळे त्यांनी ती रामकथा अतीव श्रद्धेने सांगायला सुरुवात केलेली आहे.
भगवंत सुद्धा अगदी डोळे मिटून मन लावून श्रद्धापूर्वक ती सगळी कथा ऐकतायत. कथा संपन्न होते, रामकथा पूर्ण होते, तरी भगवंत आधी समाधीत असतात. त्यांना जागृतावस्था पटकन येत नाही. श्रीरामांचं चरित्र ऐकता ऐकता भावसमाधीत ते गेलेले आहेत आणि त्यानंतर ऋषी त्यांना जागं करतायत आणि विचारतायत की भगवंता, तुम्ही जागृतावस्थेत आलात का? कशी वाटली तुम्हाला कथा? तुम्ही भावसमाधीत गेलात. आणि मग भगवंतांनी ऋषींना विचारलंय की आता तुम्ही मला एवढी कथा सांगितली, मग आता मी तुम्हाला दक्षिणा काय देऊ? कथा फुकट कशी ऐकू मी तुमच्याकडून? त्यामुळे दक्षिणा काय देऊ ते सांगा. त्यावेळेला ऋषींनी त्यांना अतिशय सुंदर उत्तर दिलेलं आहे. तर म्हणे वक्त्यांनी कथा सांगितली की ती श्रोत्यांनी ऐकावी आणि श्रोत्यांनी एकतर त्याचं सार वक्त्याला सांगावं, तत्व त्याच्या मागचं वक्त्याला सांगावं, नाहीतर ती कथा दुसऱ्या कुणाला तरी ऐकवावी. ही कथा ऐकवणं किंवा त्याचं सार सांगणं हीच माझ्यासाठी दक्षिणा आहे. त्यामुळे मी तुमच्याकडनं अशी अपेक्षा करतो की मी रामकथा सांगितली खरी, पण त्या श्रीराम तत्वाचं काही मला ज्ञान नाही. मला कथा माहिती आहे, तत्व माहीत नाही त्याच्या मागचं. हे रामतत्व नेमकं काय आहे? जसं आपण शिवतत्व शिवतत्व असं सकाळी ऐकतो सारखं, तसं हे रामतत्व काय आहे ते तुम्ही मला सांगा. आणि नंतर शिवांनी त्या कथेचं तत्व हे अगस्ती ऋषींना सांगितलंय आणि नंतर पुढे शिवांचा आणि सतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता ते सांगितल्यानंतर हे दोघं प्रवास करत निघालेले आहेत. पुढे जाता जाता त्यांना राम लक्ष्मण दिसलेले आहेत. रामाची कथा ऐकली आणि ते पुढे निघाले आणि त्यांना आता राम लक्ष्मण दिसलेले आहेत. रावणाने कपट करून त्यावेळेला सीतेला पळवून नेलेलं होतं, त्यामुळे अगदी राम विव्हळ अवस्थेत गेलेला होता. सीतेला शोधत होता तो, कुठे गेली माझी सीता, अशी कशी हरवली? वृक्षांना विचार, वेलींना विचार. लक्ष्मण त्याला आवरायचा प्रयत्न करतोय. रामाची स्थिती लक्ष्मणाला पाहवत नाहीये आणि लक्ष्मण त्याला आवरायचा प्रयत्न करतोय. दुःखानं दोघांची मुख म्लान झालेली आहेत आणि शिव आणि सतीने ते दोघांनीही बघितलेलं आहे. सीते सीते हाक मारत राम पुढे पुढे वनामध्ये चाललेले आहेत. माझी सीता कुठे आहे, कोणी बघितली का तिला, असे प्रश्न विचारतायत, वृक्षांना आलिंगन देतायत आणि त्यांचं लक्ष्मण वारंवार सांत्वन करतोय. एवढ्यात भगवान शंकरांनी त्या श्रीराम अवतारात असलेल्या भगवंतांना नमस्कार केलाय आणि म्हटलं, वाह वाह काय छान, सच्चिदानंदाय नमो नमः, सच्चिदानंदाय नमो नमः. सती म्हणते, तुम्ही काय करताय, कुणाला नमस्कार करताय?
कुणाला म्हणजे? ते श्रीरामाला नमस्कार करतोय. कोण आहेत हे दोघं? सतीला माहित नाही हे दोघं कोण आहेत. आणि ती विचारते शिवाना, कोण आहेत हे दोघं? मग त्यावेळेला शिवानी सांगितलंय, अगं ते दोघं दशरथ नंदन आहेत. एक लक्ष्मण आहे, गोरा गोरा जो दिसतोय ना तो लक्ष्मण आहे, शेषाचा अवतार आहे. आणि दुसरे साक्षात महाविष्णूचा अवतार असलेले श्रीराम आहे. आणि हे दोघे चाललेले आहेत. तिला प्रश्न पडतो, भगवान विष्णूंचा अवतार आहे असं भगवंत म्हणतायत खरं, पण भगवान विष्णूंचा अवतार असेल तर मानवासारखं, सामान्य मानवासारखं असं रडायचं काय? काय जरूर आहे? आणि कुठे गेली त्यांची सीता? तिचं काय झालं? काही कळत नाही. मग ती म्हणते, प्रभू तर तुम्हीच आहात ना, सगळ्या जगताचे स्वामी तुम्ही आहात. आणि त्या साध्या सर्वसाधारण दिसणाऱ्या मानवाला, रडणाऱ्या मानवाला तुम्ही नमस्कार करताय, वा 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 म्हणताय. तुम्हाला एवढा कसला आनंद झालाय त्या सामान्य माणसाला बघून? असे कोण आहेत तरी कोण? मग भगवंत म्हणतायत की अगं साक्षात धनुर्धर आहेत ते. म्हणजे त्यांची कथा सगळी माहिती आहे. आत्ता तिने सुद्धा ती अगस्त्य ऋषींकडनं ऐकलेली आहे की नेमके श्रीराम कोण आहेत. पण मानव रूपात ज्या वेळेला ते श्रीराम आणि लक्ष्मण समोर येतात त्यावेळेला मात्र सती त्यांना मान्य करत नाही. अशा अवस्थेमध्ये, विव्हळ अवस्थेत कोणी सामान्य माणूस रडेल ना, श्रीरामासारखा थोर पुरुष का बरं रडेल असा? आणि म्हणून ती त्यांना विचारते, तुम्ही नमस्कार करताय त्यांना, असं का करताय तुम्ही? खरंच तुम्हाला काय झालंय? मग ते सांगतायत की अगं हे साक्षात सूर्यवंशातले आहेत आणि त्यांना नमस्कार नाही करायचा तर कुणाला? कारण विष्णूंचा पूर्णावतार असलेले साधूंचं रक्षण करण्यासाठी, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी हा मानव अवतार धारण केलाय आणि त्यामुळेच मी त्यांना नमस्कार करतोय. भगवंतांचं बोलणं ऐकूनही अजूनही सतीचं समाधान झालेलं नाहीये. मग भगवान शिव तिला म्हणतायत, तुझं नाही का समाधान झालं? नाही म्हणाली, माझं समाधान नाही झालं. मग म्हणे मी इथे बसतो आता. एक वडाचं झाड होतं, त्याच्या खाली ते म्हणाले मी बसतो, तुला काय करायचं ते कर, तुला काय परीक्षा घ्यायची त्यांची किंवा काय शोध लावायचा तो तू लाव, तू जा, तुला हवं तर. आता त्यांनी सरळ सरळ तिला परवानगी दिलेली आहे आणि ती निघाली. पण ती तरी सरळ आहे का? सती माता आहे ती. तिने ठरवलं की आता सीतेची कथा तर तिने ऐकलेली आहे अगस्ती ऋषींकडनं, त्यामुळे सीतेचं रूप ती घेते आणि ती रामापुढे येते.
श्रीराम आधी रडत असतात आणि साक्षात सीतेच्या रूपात सतीमाता आली आहे हे त्यांच्या लक्षात येतं आणि ते तिला नमस्कार करतात. हे माते, तुला वंदन असो. अगो माते, या अशा अरण्यामध्ये तू एकटी कुठे आलीस? तुला काही भय वाटत नाही का? आत्ताच माझ्या पत्नीला पळवून नेलंय रावणाने, दुष्टानी, आणि तू अशी एकटी हिंडू नकोस. भगवंत कुठे आहेत? तुझे पती कुठे आहेत? म्हणजे त्यांनी ती सीतेचं रूप घेऊन आली तरी सुद्धा अगदी ओळखलेलं आहे स्पष्टपणे आणि तिला वंदन केलेलं आहे आणि तुझे पती कुठे आहेत, माझे पिता कुठे आहेत म्हणून प्रश्न विचारलेला आहे. त्यावेळेला तिला आश्चर्य वाटतं की अरे, आत्तापर्यंत हा माणूस रडत होता आणि आता मला वंदन करतोय आणि मलाच विचारतोय अरण्यात अशी एकटी का भटकतेस आणि माझे पिता कुठे आहेत म्हणून. त्या तेव्हा तिला खात्री पटते की हा साक्षात भगवंतांचा, भगवान विष्णूंचाच अवतार आहे. आणि त्यामुळे ती पुन्हा शिवचरणांचं स्मरण करते आणि रामाला म्हणते की मी इथे आले होते खरी तुझी परीक्षा घ्यायला, तू कोण आहेस ते बघायला. मला विश्वास वाटत नव्हता की तू साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे. मला भगवंत सारखं सांगत होते की अगं तो सूर्यवंशात जम जन्मलेला, दशरथ नंदन असलेला मानवाचा आत्ताचा भगवंतांचा अवतार आहे आणि म्हणून मी त्याला नमस्कार करतोय, पण माझा विश्वास बसत नव्हता आणि म्हणून मी तुझी परीक्षा घ्यायला आले असं म्हणते. त्यावेळेला भगवंत भगवान श्रीराम तिला म्हणतात की माते, आता तुझी खात्री झाली ना? मी सामान्य मानव आहे, माझी पत्नी गेली की नाही, त्यामुळे मला तिच्या विरहाने दुःख होतंय आणि मी तिला आता कुठे शोधू असा मला प्रश्न पडलाय आणि म्हणून मी तिचा शोध घेत घेत चाललोय. पण माते, आता मात्र तू एकटी इथे राहू नको बरं, तू पित्याकडे परत जा, भगवान तुझी वाट बघत असतील, भगवंतांकडे तू लवकरात लवकर परत जा. आणि म्हणून ती राम तिला निरोप देतो आणि ती शिवजींकडे परत येते. शिवजींकडे ती परत आली खरी, पण शिवांचं मन मात्र विषण्ण झालेलं आहे, खिन्न झालेलं आहे. आणि त्यांना असं वाटतं की आपल्या पत्नीने आपल्यावर अविश्वास दाखवला, मी सांगतोय तरी तिला पटलं नाही, ती खात्री करायला गेली. वडाच्या खाली शांत चित्ताने बसलेले विश्वासरूपी वडाचं झाड आहे ते, पूर्ण विश्वास आहे त्यांना की तो मानव अवतारातला श्रीराम आहे म्हणून, भगवान भगवान विष्णू आहेत म्हणून. आणि संशयाच्या अरण्यात भटकलेली ही सती ही मात्र आता शिवांपासून दूर जाणार आहे. ज्या वेळेला तिच्या मनात संशय आला, भगवंतांच्या वरचा तिचा विश्वास उडाला आणि म्हणून ती परीक्षा घ्यायला गेली, त्याच वेळेला भगवंतांना म्हणजे शिवांना विष्णूंनी सांगितलेल्या एका गोष्टीचं स्मरण झालं. विष्णू त्यांना म्हणाले होते की जर पत्नीने अविश्वास दाखवला तर त्या पत्नीशी संबंध ठेवू नये, तिला आपल्यापासून वेगळं करावं.
आणि मग शिवांच्या मनात येतं की कुठल्या मार्गाने आपण आता सतीला वेगळं करणार. सतीला तर काही सांगता येत नाही, जा बाई तू तुझ्या माहेरी निघून जा, माझ्यावर अविश्वास दाखवलास तर आता तू माझ्याबरोबर राहू शकत नाहीस, असं तर काही सांगू शकत नाही. आपलं तर प्रेम आहे आपल्या पत्नीवर, आपल्यालाही आपल्या पत्नीचा विरह सोसवणार नाही <clears throat> याची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्यांनी विचार केला की आता आपण ध्यानमग्न व्हावं. मग भावसमाधीत एकदा गेल्यानंतर किती काळ ते भावसमाधीत राहतील याचा काही हिशोबच नसेल. त्यामुळे त्यांनी ठरवलं आणि ते भावसमाधीत गेले. आणि आता मात्र सतीला वाटायला लागलं की आपण अविश्वास दाखवला म्हणून हे भावसमाधीत गेले का? आता हे समाधीतनं कधी जागृतावस्थेत येतील आणि परत आपला पुढचा प्रवास कधी चालू होईल आणि कधी ते माझ्याशी बोलतील. काही काळ असाच निघून गेला. इकडे सतीला पश्चाताप झालेला होता, त्यामुळे ती खिन्न मनाने, उदास मनाने भगवान शिवांच्या जागृतीची वाट पाहत थांबलेली होती. भगवान शिव म्हणजे तिचं सर्वस्व होतं, तिला तरी त्यांच्याशिवाय कुठे करमत होतं. आपली चूक झाली आहे तिच्या लक्षात आलेलं होतं आणि काही काळानंतर खरंच भगवंत पुन्हा जागृतावस्थेत आलेले आहेत. जागृतावस्थेत आल्यानंतर भगवंतांनी विचार केला की आता बघतोय आपण तर सतीला पश्चाताप झालेला आहे आणि पश्चातापाने शुद्ध झालेल्या पत्नीचा त्यांनी पुन्हा एकदा स्वीकार केलेला आहे आणि पुन्हा त्यांचा संसार सुरळीत सुरू झालेला आहे आणि दोघांचाही शोक दूर झालेला आहे. म्हणजे पतीच्या विषयी आता हिच्या मनात प्रेम जरी असलं तरी पती आपल्याशी बोलत नाहीये, हा कुठेतरी दुःखाचा भाव, शोकाचा भाव निर्माण झाला होता. आणि पत्नीने आपल्यावर विश्वास ठेवला नाही, हा जो दुखावल्याचा भाव होता भगवंतांचा तो दूर झालेला आहे आणि त्यामुळे दोघंही आता पुन्हा एक झालेले आणि पूर्वीप्रमाणे सती सुखी झाले. तसंच सुख आपल्यालाही प्राप्त हो. आपल्याही संसारामध्ये पती पत्नींमध्ये अनेक हेवेदावे होत असतात, नाना कारणांमुळे एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण होत असतो, पण त्या प्रत्येक वेळी आपण सावध राहिलं पाहिजे की आपलं कुठे चुकतंय का हे आपलं आपल्याला पडताळून बघायला पाहिजे. काही काळ त्यासाठी थोडासा विरह झाला तरी हरकत नाही, एकमेकांपासून थोडा काळ दूर व्हावं आणि पुन्हा एकत्र यायचंय हा भाव मात्र तिथे निश्चित असला पाहिजे. हेच जणू काही भगवान शिव आणि सती आपल्याला दाखवून देतात. त्यामुळे आपण भगवंतांचा जय जयकार करूया आणि पुढे जाऊया. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.